श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामी भक्त ताईंचा दिव्य अनुभव सांगणार आहे, जो ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय आणि प्रत्येक स्वामी भक्ताचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण मनापासून जेव्हा स्वामींची सेवा करतो, मनोभावे आपण महाराजांची उपासना करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांवरती आपण पूर्णपणे जेव्हा विश्वास ठेवतो, तेव्हा हेच श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि भक्तांच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवून टाकतात, हे तुम्हा सगळ्यांना आपल्या आजच्या या व्हिडिओतून, अनुभवातून पाहायला मिळेल. आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत प्रेरणा देणारा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. आजचा हा अनुभव आहे तुळजापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ हर्षला खानिवळे या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. नमस्कार, मी सौ हर्षदा आणि मी तुळजापूरमध्ये राहते. तुळजापूर म्हणजे सगळ्यांनाच माहिती असेल की आई तुळजाभवानी मातासाठी हे प्रसिद्ध. आमच्या इथे असणारे सगळेच भक्त हे तुळजाभवानीचे भक्त, मात्र मी एकटीच काहीतरी वेगळी. खरं तर मी 14 वर्षांची होते आणि त्यावेळेस मी खूप आजारी पडले होते. त्यावेळी माझा आजार हा काही केल्या बरा होत नव्हता. आजाराचं निदान लागत नव्हतं. सगळे म्हणायचे बाहेरील बाधा आहे, ते सुद्धा बघितलं, मात्र तरीही अनुभव येत नव्हता. अशातच एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज लंगोट घालून माझ्या स्वप्नात आले आणि भिवू नकोस हे वाक्य म्हणून निघून गेले. तिथून 15 दिवस मला हे एकच स्वप्न पडायचे आणि त्या स्वप्नात दररोज श्री स्वामी समर्थ महाराज यायचे.
जेव्हा मी माझ्या घरच्यांना हे स्वप्न सांगितले की कुणीतरी बाबा येतात आणि ते लंगोट घातलेले असतात, जे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणून निघून जातात, तेव्हा मला माझ्या आईंनी बाबांनी सांगितले हे तर अक्कलकोटचे स्वामी महाराज आहेत. आणि मग मी त्यांची उपासना करायला लागले. माझ्या आई वडील सगळे माझ्या कुटुंबात असणारे सदस्य हे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करू लागले आणि त्यावेळेस त्या आजारातून मी बरी झाले. तिथून माझ्या घरात महाराजांची मूर्ती, महाराजांचा छान फोटो आणि मग तिथून माझ्या घरातील संपूर्ण वातावरण हे स्वामीमय. त्यानंतर मात्र माझ्या घरात सुख, आनंद सगळं स्वामी कृपेने होतं. पुढे माझं लग्न झालं. लग्नानंतर मुलं झाली. लग्नानंतरही सगळं छान होतं, पण ते म्हणतात ना, आयुष्यात प्रत्येक दिवस सुखाचा नसतो तर कधीतरी दुःखही भोगावं लागतं. तसंच काहीसं. जेव्हा माझ्या आयुष्यात खूप मोठं दुःख आलं तेव्हा माझं आयुष्य मला एका क्षणाला संपल्यासारखं वाटलं. कारण माझ्या पतीला वयाच्या 32व्या वर्षी पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यामध्ये त्यांचा एक पाय पूर्णपणे निकामी झाला. खरं तर माझे पती हे आमच्या भागामध्ये सगळ्यात मोठे शेतकरी. आमची हजारो एकरांची जमीन आणि तिथेच आम्ही चांगलं शेतीचं उत्पन्न मिळवायचो. मात्र पती हे बेडवरती पडून राहिले आणि त्यामुळे शेती पूर्ण तोट्यात गेली. नफा कमी झाला, तोटा वाढू लागला, नुकसान होऊ लागलं. सलग 3 वर्ष नुकसान झाल्याने आमच्या शेतपिकावर असणारं कर्ज वाढत गेलं. हे कर्ज इतकं वाढलं की त्यानंतर त्याचा एक एक हप्ता कसा भरायचा याचा सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर आला. मी स्वामींची सेवा करत होते. त्यावेळेस घर सांभाळणं, पतीला सांभाळणं आणि स्वामी सेवा करणं मला शक्य होत नव्हतं. मी फक्त स्वामींचं नामस्मरण करायचे. मात्र परिस्थिती बदलतच नव्हती. जवळपास 5 ते 6 वर्ष आम्ही या संकटात होतो. त्याचवेळी मुलांचं शिक्षण आलं. त्यांच्या शिक्षणासाठी पैसा अपुरा पडत होता. शेवटी आम्ही थोडीशी जमीन विकली. जमीन विकली आणि त्यामध्ये बरंचसं कर्ज फिटलं. तरीही काही कर्ज फिटायचं होतं. त्याच वेळामध्ये माझा मुलगा 12वी झाला, ज्याला सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं होतं, पण त्याच्या शिक्षणासाठी पैसा नव्हता. शेवटी त्याच्या शिक्षणासाठी आम्ही जमिनीवर पुन्हा कर्ज काढलं आणि त्याच्या शिक्षणासाठी तो पैसा लावला. घरात कमावणारं आता कुणीच नव्हतं. पैशांचा कुठलाच मार्ग दिसत नव्हता. माझा फक्त स्वामींवरती विश्वास होता. स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील मला इतकंच वाटायचं. त्याचवेळी अजून एक संकट आलं. ते संकट म्हणजे माझ्या घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि माझं संपूर्ण घर हे त्या अग्नीमध्ये जळून गेलं.
खरं तर ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी हार होती. तिथून माझा स्वामींवरती असणारा विश्वास हा डगमगला. मी खरं तर स्वामींशी खूप भांडू लागले. स्वामी असं का केलात तुम्ही, असे प्रश्न मी स्वामींना विचारू लागले. पण त्यानंतर मला कळालं, माझ्या घरातलं सगळं जळालं, पण माझ्या घरातला प्रत्येक व्यक्ती सुरक्षित होता आणि स्वामींनी माझ्या घरातील प्रत्येकाला सुरक्षित ठेवलं. ह्या संकटातून बाहेर पडणं शक्य नव्हतं. मी त्याचवेळी आमच्या शेतावर असणाऱ्या घरामध्ये शिफ्ट झाले. गावातलं जे घर आमचं जळून खाक झालं त्याची चौकशी सुरू झाली आणि त्याची नुकसान भरपाई म्हणून आम्हाला 15 लाखांची ऐवज जमा झाली. मग त्या 15 लाखात आम्ही नवीन घर बांधलं. आम्ही नवीन घरामध्ये राहायला गेलो. संकटे येतच होती, अडथळे येत होते, पण छोटे छोटे स्वामींचे अनुभव आमच्यासोबत होते. अशातच मी स्वतःच निर्णय घेतला. स्वामींच्या 11 गुरुवारांना सुरुवात केली, गुरुचरित्र पारायण केलं आणि स्वामींना नमस्कार करून नवस घेतला. स्वामींच्या समोर संकल्प केला की महाराज, आजपासून मी शेती लावणार आहे, आजपासून मी कष्ट करणार आहे, फक्त तुम्ही साथ द्या आणि ही परिस्थिती बदलवा. मागचे 2 वर्ष मी स्वतः कष्ट करत आहे, मी स्वतः मजूरकर बघून शेती लावत आहे आणि तुम्हाला सांगते, या 2 वर्षामध्ये आम्हाला भरपूर नफा झाला आहे. झालेल्या नफ्यामध्ये आम्ही बरंचसं कर्ज फेडलं. बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या आयुष्यात ज्या काही अडचणीच्या होत्या त्या दूर केल्या. गहाण टाकलेलं सोनं सोडवलं, आमची काही जमीन आम्ही गहाण टाकलेली ती देखील सोडवली. आता सगळं चांगलं उत्तम स्वामींच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. 11 गुरुवार पूर्ण झाले. 11 गुरुवारांमध्ये असंख्य अनुभव आले. स्वामींनी आमचं कर्ज बरंचसं कमी केलं, पण त्यानंतरही जवळपास 3 लाखांचं कर्ज आमच्या डोक्यावर होतं. हे कर्ज आम्ही एका पतपेढीतून घेतलं होतं आणि त्या कर्जावरती चक्रीव्याज सुरू झालं होतं. खरं तर हे कर्ज फिटण्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत होतो, पण नेमका त्याचवेळी आमचा शेतीचा व्यवसाय पुन्हा मंदावला आणि आता कसं कर्ज फेडावं हे आम्हाला कळत नव्हतं. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती आणि पुण्यतिथीनिमित्त मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर संकल्प केला, कारण दररोज बँकेचे लोक आमच्या घरामध्ये पैसे मागण्यासाठी येत होते आणि त्यामुळे मी आणि माझे पती खूप टेन्शनमध्ये होतो. अशातच स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी मी महाराजांच्या समोर संकल्प केला की महाराज, मी 21 दिवस दररोज श्री स्वामी समर्थ महाराज सारामृत पारायण जे आहे हे करेन. मी पारायणाला सुरुवात केली. माझी 2 पारायणं झाली आणि त्याच्यासोबत मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं पुरुषसूक्त म्हणायचे. नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं जे पुरुषसूक्तम संस्कृतमध्ये आहे याचं मी दिवसभरामध्ये 51 वेळा पठण करायचे. महाराजांना सांगितलं, फक्त पैशांची समस्या दूर करा. तुम्हाला सांगते, 2 दिवस झाले, तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी सकाळीच मी सारामृत पारायण वाचले आणि दुपारी 1-1:30च्या दरम्यान मी पुरुषसूक्तमाचं पठण करायला बसले.
आणि त्याचवेळी तुम्हाला सांगते, माझ्या मिस्टरांच्या अकाउंटला 3 लाख रुपये जमा झाल्याचा मेसेज आला. मला पतीने जवळ बोलवले, हा कुठला मेसेज आहे जरा चेक कर. मी बघितले तर 3 लाखाचा मेसेज होता. मी यांना म्हटलं कोणीतरी आपली मजाक करत असेल, कोणीतरी उगाचच आपली चेष्टा करत असेल. पण हे म्हणाले बँकेचा मेसेज आहे, एकदा बँकेत जाऊन ये. लगेचच संध्याकाळी मी बँकेमध्ये गेले आणि बँकेमध्ये गेले तेव्हा त्यांनी सांगितले, 7 वर्षापूर्वी तुम्ही तुमच्या पिकावरती विमा काढला होता आणि त्याची जी काही मुद्दल आहे ती तुमच्या अकाउंटला जमा करण्यात आली आहे. खरं तर इतक्या वर्षात आम्हाला हे काहीच माहिती नव्हतं, पण ते पारायण करायला सुरुवात केली. मी पुरुषसूक्त म्हणायला सुरुवात केली, महाराजांच्या समोर संकल्प केला. पुण्यतिथीपासून फक्त 2 ते 3 दिवस मी ही सेवा केली आणि त्या 3 दिवसात ते 3 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा झाले. हा चमत्कार आम्हाला कळून चुकला, स्वामींची लीला कळून चुकली. कारण आमच्यासोबत असणारे त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्या विम्याचे फॉर्म भरले होते, मात्र कुणालाही 1 रुपयाचीही रक्कम मिळाली नव्हती. मात्र आमच्याच खात्यात ती रक्कम जमा झाली होती आणि ही आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी प्रचिती होती. ते 3 लाख रुपये आम्ही कर्जाचे भरून कर्ज नील केलं. आता सगळं चांगलं आणि छान सुरू आहे. आता माझे पती जे इतके वर्ष बेडरेस्टवरती होते ते स्वतः पायावरती चालत आहेत. आता माझे पती कुठलाही आधार न घेता स्वतः फिरत आहेत आणि आता ते स्वतः घरातल्या असंख्य गोष्टींमध्ये लक्ष घालत आहेत. खरंच स्वामी लीला अघटित आहे, स्वामी कृपा अघटित आहे हे कळून चुकले. स्वामींच्या कृपेमुळे, फक्त आणि फक्त स्वामींमुळे आमचं इतकं लाखांचं कर्ज जे होतं हे नील झालं. आता स्वामी कृपेने सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा या ताईंच्या आयुष्यात सारामृत ग्रंथाने आणि पुरुष सुक्तमाने किती सुंदर अनुभव आला. तुम्ही देखील महाराजांची सेवा करा, मनापासून महाराजांचे स्तोत्र म्हणा, विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच सोडवतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.